नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अतिशय भरघोस प्रतिसाद आपणा मंडळीकडून भेट आहेत. व्हिडिओला लाईकही वाढलेले आहेत, सबस्क्रायबर सुद्धा आपले वाढत आहेत. चला मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्वाची अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. सद्यस्थितीत जर आपण विचार केला, जुलै महिना आहे आणि या जुलै महिन्यामध्ये असंख्य प्रकारची कामं आपल्या शालेय शाळेमध्ये या ठिकाणी आपल्याला करावी लागत आहेत. ज्यामध्ये आता जुलैचं वेतन, त्यामध्ये वेतनवाढ, सोबतच सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, अशी बस असंख्य कामं, सोबतच मित्रांनो सरळ प्रणालीवर त्या ठिकाणी प्रमोशन्स, सोबतच त्या ठिकाणी आपल्याला रिक्वेस्ट टाकायचं काम सुद्धा त्या ठिकाणी चाललं आहे. तर या कामाच्या हा जो काही या ठिकाणी आपला व्याप आहे, या व्यापामध्ये एक महत्वाची गोष्ट अशी आहे की जी आपल्याकडून विस्मरण त्या ठिकाणी होऊ शकते व ही जर हे या गोष्टीचं जर आपल्याला विस्मरण झालं तर त्या ठिकाणी दंडात दंड स्वरूपात आपल्याला रक्कम भरावी लागेल व दंड कुठल्याही गोष्टीचा भरणं ही काही योग्य गोष्ट नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्या शाळेमध्ये जर वर्ग दहावा असेल किंवा वर्ग दहावा आणि बारावा असेल त्यांनी तर आवर्जून शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. तर मित्रांनो, काय होती ही अपडेट? तर बघा मित्रांनो, दरवर्षी आपल्याला जुलै महिन्यात साधारणतः बोर्डाकडे बोर्ड नोंदणी शुल्क आणि सोबतच शिक्षण संक्रमण शुल्क या दोन्ही स्वरूपाचे त्या ठिकाणी शुल्काचा भरणा या ठिकाणी करावा लागतो. तर या शुल्काचा जो भरणा आहे मित्रांनो, हा अकरा ऑगस्टच्या आतमध्ये आपल्याला बोर्डापर्यंत आपली चलान त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे. या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी ही कार्यवाही आपल्याला करावी लागते. बरेचदा या गोष्टीचं विस्मरण होतं, म्हणून ही अपडेट आपणापर्यंत देत आहेत. तर मग प्रश्न पडला असेल मित्रांनो की या शुल्काचे दर काय असणार आहेत. तर बघा, जर आपल्याकडे माध्यमिक शाळा आहे, वर्ग दहावा आहे आणि वर्ग दहावा असताना आपल्या शाळेमध्ये जर एक ते शंभर एवढे जर विद्यार्थी असतील तर आपल्याला एक हजार रुपये एवढं नोंदणी शुल्क भरायचं आहे. आणि यामध्ये एकशे एक त्या पुढील प्रत्येक म्हणजे शंभर विद्यार्थ्यामागे दोनशे रुपये अधिक करून त्या ठिकाणी भरायचे आहेत. मग प्रश्न असा आहे मित्रांनो, जर आपल्या शाळेचा पट जर दोनशे एक असला तर आपण शुल्क किती भरायला पाहिजे? तर एक हजार रुपये शुल्क, त्यानंतर प्रत्येक शंभर विद्यार्थ्यामागे दोनशे रुपये म्हणजे बाराशे बाराशे आणि आणखी दोनशे असं चौदाशे रुपये शुल्क आपलं होईल. म्हणजे लक्षात घ्यायचं आहे थोडक्यात की शंभर विद्यार्थी असतील तर एक हजार रुपये, त्याच्या पुढील प्रत्येक शंभर विद्यार्थ्यामागे दोनशे रुपये एवढं शुल्क हे इयत्ता दहावीसाठी लागणार आहे व शिक्षण संक्रमणाचे रुपये पाचशे एवढे आपल्याला या ठिकाणी भरावं लागणार आहे. आता प्रश्न राहतो उच्च माध्यमिक.
म्हणजे वर्ग बारावी करता. वर्ग बारावीसाठी या शुल्काचे दर आहेत मित्रांनो एक हजार शंभर जर विद्यार्थी असतील तर एक हजार रुपये एवढं शुल्क भरावं लागते व त्यापुढे प्रत्येक शंभर विद्यार्थ्यामागे दोनशे रुपये आपलं सॉरी चारशे रुपये एवढं शुल्क आपल्याला भरावं लागते आणि सोबतच शिक्षण संक्रमणाचे पाचशे रुपये. जर आपलं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक एक जरी असलं तरी आपल्याला शिक्षण संक्रमणाचे वेगवेगळे पाच पाचशे रुपये त्या ठिकाणी भरावे लागतात व त्या ठिकाणी आपल्याला नोंदणी शुल्क सुद्धा भरावं लागतं. ही होती मित्रांनो अपडेट. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण बरेचदा विस्मरण होऊन दंडाची रक्कम भरणं हे काही योग्य या ठिकाणी होणार नाही. तर अशाच नवीन नवीन माहितीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा तुम्ही करा. चला भेटूया मित्रांनो पुढील नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.